हॅलो, कशा आहात सगळे? मी तर एकदम मस्त आहे आणि खूप हॅपीसुद्धा. मी आज तुम्हाला थोडी थोडी नाही खूप चेंज झालेली दिसते. आज खूप स्पेशल दिवस आहे, त्यासाठीच मी आज तुम्हाला भेटली आहे. मी कशी दिसते मला सांगा कमेंटमध्ये. हा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो खूप स्पेशल असणार आहे का ते तुम्हाला आता हे पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हो, खूप जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही आहे. तर जे नवीन असतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्हाला दर जेव्हा व्हिडिओ पडतात माझे तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल आहे. आज बारा तारीख आहे आणि आज आमच्या दोघांना पाच वर्ष पूर्ण होत आहेत लग्नाला. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. मला तो दिवसही आठवतो आहे. पाच वर्षापूर्वी आम्ही एकत्र आलो, लग्न झालं आमचं त्या दिवशी. कधी पाच वर्ष झाली हे कळलंच नाही. आणि त्यात आता आमची गोंडुली बोंडुली युगा पण आली आहे. <laughs> खूप जणांना वाटतं आमचं लव्ह मॅरेज आहे. आज मी फायनली सगळ्यांना सांगणार आहे, नाही, आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, आमचं अरेंज मॅरेज आहे. पण आम्ही ते दोघांनी इतकं छान फुलवलं आहे की सगळ्यांना वाटतं की ते लव्ह मॅरेजच आहे. ही स्टोरी तुम्हाला मला सांगायची आहे. आता तुम्ही जो पुढे व्हिडिओ बघणार आहात तो व्हिडिओ म्हणजे एक स्पेशल आठवण आहे आमच्या प्रत्येक भेटीची आणि आमचं जे लग्न ठरलं आहे ते कशा पद्धतीने ठरलं आहे, एक वेगळ्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर हे शेअर करते. त्या व्हिडिओचा एक कन्सेप्ट तुम्हाला फक्त सांगते की म्हणजे तुम्हाला मी सांगितल्यावर लक्षात येईल की हे कशी व्हिडिओ असणार आहे. पालीचा गणपती बाप्पा आणि महाडचा गणपती बाप्पा ह्या दोघांचं बोलणं चालू आहे आणि आमचं लग्न कसं जुळवून देत देता येईल हे ते सांगणार आहेत दोघंजणं. अशा पद्धतीने ते आहे संभाषण. तर तुम्ही ते कंटिन्यू करू शकता. हा आहे तो व्हिडिओ.
अरे बल्लाळेश्वरा, हा बोल. माझ्याकडे एक फाईल आली आहे रे, तुझ्याकडे पण आली आहे का बघ ना जरा. माझ्याकडे रोज फाईल्स येतात. अरे तशी नाही रे, माझ्याकडे पण फाईल्स येतात. हा. ही फाईल थोडीशी कनेक्टेड वाटते. म्हणजे टाईप्स. इंटरेस्टिंग. काय काय नाव काय म्हणालास? नाव संकल्प. तसं नाही रे.
नाही नाही.
हां ते ना, नाही नाही. सुरभी, विशाखा, सुभेदार वगैरे परवडायची नाही बाबा, झेपायची नाही आमच्या पार्टीला. नाही नाही. फुलाचं वगैरे नाव आहे का एखाद्या?
हा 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 बरोबर बरोबर.
ही कालच आली. प्राजक्ता. हां, काय काय मॅटर काय? काय नाही हो, लग्न जुळू दे म्हणे. बर, तारखेनुसार जाऊयात की प्रसंगानुसार? प्रसंग तर आपणच जुळवणार ना देवा. हा, एक काम करा, ते तर आहेच. बरं चला तारीख काढा. हा तारीख घ्या बरं, आठ एप्रिल. हा ते फोटो बिटो दाखवायचं काय ते काम ते उरकून टाका. देवा जरा दमाने जरा.
हा
आपल्याला प्रेम उमलवायचंय दोघांच्या, सांडपाण्याची लाईनचं कंत्राट नाही द्यायचंय.
हा आता बघा, आता बघा, दोघांनाही फोटो आपण दाखवूयात आणि खूप सुंदर,
देवा जरा जास्त होतंय, हो ना?
थोडंसं नॉर्मल, थोडंसं.
आता घेतो.
दोघांनाही खूप सुंदर फोटो दाखवूयात आणि दोघांच्या मनात
कवी संमेलन आहे. नाही नाही, कविता ऐकायला आलोय ना मी ते. अरे काय फालतूगिरी लावली आहे राव, पाच मिनिटाच्या वर होऊन गेली. हा ते लोक लग्न करून आले पण काय बरं आहे ना, हा आले पण.
सॉरी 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 सॉरी
आणि काय तुम्ही आठ एप्रिलच्या पुढे जातच नाही तुमची तारीख. घ्या की जरा पटपट पटपट घ्या, चला.
बरं बरं, मी काय म्हणतो ते प्रेम उमलेल बिमलेल ते जाऊ द्या, ठीक आहे. आपण भेटीचा कार्यक्रम घेऊया. हां, म्हणजे हळूहळू उमलेल की ते होईल की.
हां ओके ओके, हां चालेल चालेल चालेल. अठरा मे चालेल? हां.
अठरा मे, सतराला पेढे, सोळाला मोदक, पंधराला लाडू. हां अठरा मे ठीक आहे. हां बरं, सकाळी अकराचं टायमिंग ठेवूयात. म्हणजे कसं आहे ना, मी माझ्या पार्टीला मी माझ्याकडे ना असं एक काम करेन, पावणे दहा दहा वाजल्यापासून ना थोडीशी चलबिचल चालू ठेवेन, म्हणजे असं थोडं घाबरल्या बिबरल्यासारखं. हा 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 हा,
असं धाकधूक धाकधूक
कसं कसं
धाकधूक धाकधूक. देवा बरोबर पकडलंय.
हा चालतंय चालतंय. मग मी आमच्या पार्टीच्या मनात आहे ना, बायकांच्या मनात काय टाकता येत नाही, ते जाऊ द्या, ते त्यांचं ते ठरवून घेतील, बघून घेतील.
काय देवा तुम्ही पण ना, खरं देवा.
पण आपण अशी एंट्री की नाही, आपण अशी एकदम झक्कास करूयात, म्हणजे अशी एकदम लॅविश वगैरे, एकदम असं गिटार वाजतायत, पऱ्या नाचतायत, रोज पेटल्स पडतायत.
मला नाही वाटत हे सगळं पेटेल, आपलं पटेल. हा म्हणजे सगळ्यांना देखत नाही, पण तुमच्या पार्टीच्या डोक्यात तरी घालूयात की. हा,
नाईस थॉट.
बरं बघ, सगळेजण बसले ना की दोघांची नजरानजर होऊ दे. हा, ऐकताय ना? काय लिहिताय काय? नाही, नजरानजर होऊ द्यात, पण आमच्या पार्टीला की नाही की काय रिॲक्ट करायचं हे जरा माहीत नसेल, म्हणून ना जरा नोट्स काढून ठेवतोय, म्हणजे कसं उपयोगात येतील ना.
वरद, तुम्ही गणपती आहात, श्रीकृष्ण नाही.
हां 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 हां, ओके ओके, मग ते कन्फ्युजन तसंच असू द्या, जाऊ द्या, त्याचं काय नाही. मी काय म्हणतो, पण जरा त्यांना प्रायव्हसी वगैरे देऊयात ना, म्हणजे आपलं छान बोलता येईल दोघांना.
हा हा बेस्ट एकदम.
काय
आपण की नाही त्यांच्या आवडीनिवडी जुळवून घेऊयात. आणि आमच्या पार्टीला की नाही मी थोडंसं डिझायनिंगचं वेड बीड घालतो त्यांच्या डोक्यात.
हां
म्हणजे कसं दोघं एकाच फील्डमधले होतील तर कसं व्यवस्थित वाटेल ना दोघांना. हां चालतंय.
मी आमच्या पार्टीच्या डोक्यात आहे ना थोडंसं करिअरबद्दल घालतो.
हां मग आमची पार्टी की नाही असं एकदम किल्लर स्माईल देईल एकदम अशी हां.
नाही नाही, पण मी काय म्हणतो, दोघांची जोडी जराशी अमिताभ बच्चन आणि जया भादुरी सारखी नाही वाटणार?
आमच्या पार्टीच्या डोक्यात की नाही मी हाय हिल्सचं खूळ घालून टाकतो, म्हणजे असं एकदम जुळून येईल. काय नाही, चांगलं वाटेल.
काय देवा तुझी लीला. आता जरा ना पुढे जाऊयात, म्हणजे चोवीस मे, चोवीस मेला आपण लग्नाची बैठक घेऊयात.
नाही मी काय म्हणतो, सगळ्यांना एकदम असं परफेक्ट सुरू आहे, म्हणजे असं सगळे लबीडबी होत चाललंय. थोडंसं टेन्शन क्रिएट केलं पाहिजे आपण.
हां सोपं आहे, काय नाही, आपण काय करूयात ना, तुमच्या पार्टीकडे ना एखाद्याच्या डोक्यातून असं काहीतरी एखादं लांब पल्ल्याचं मोठं भलं मोठं वाक्य टाकून द्या, म्हणजे कसं दोघांच्या मनात तात्पुरता का होईना थोडासा असा टेन्शन निर्माण होईल, थोडासा असा सस्पेन्स राहील थोडासा.
चालेल. वा बरं, मी काय म्हणतो, लग्नाची डेट काय घेऊयात?
जुलै चालेल का हो? हां हां हो, पण संडे बघा जरा, म्हणजे कसं बाकीचे दिवस खूप काम असतं ना, संडेचा दिवस आपला मोकळा.
बारा जुलै घेऊयात, संडेच आहे नाही तरी.
हां चालेल.
हां
बरं मी काय म्हणतो, मग आता आमच्या पार्टीला ना तिकडे घर बघायला पाठवतो, म्हणजे आता खूप लबीडबी झालं ना, खूप खूप असं झालंय ना, मग आमची पार्टी की नाही आता थोडीशी रुसून बसणार. हा हो होणार.
का?
फोन नंबर द्यायला एवढा वेळ लागतो? अरे साधा फोन नंबर तर द्यायचा आहे, मग रुसणं साहजिक नाही.
पाठवून देऊ की संध्याकाळी. काय एवढं रुसून बसता राव तुम्ही पण ना.
हां ठीक आहे. बरं ते एकोणतीस तारखेवर या. आता एकोणतीस तारखेला काय करूयात बरं? दागिन्यांची खरेदी करून टाकूयात.
चालेल.
हां होऊन जाईल ना एकाच वेळेला.
हा, आणि मग
भारी भारी. मी काय म्हणतो, थोडीशी प्रायव्हसी देऊयात का? नाही म्हणजे दोघांना टेरेसवर जाऊ द्यात आणि गप्पा मारू द्यात. मी काय करतो, आमची पार्टी आहे की नाही, हां आमची पार्टी आहे की नाही, थोडंसं घाबरत घुबरत प्रपोज करायला लावतो. हां होऊन जाईल की.
दोघांना पण एकाच कपमधून चहा पण पिऊ देत की.
हां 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 ओके. एकतीस मे कपड्यांची खरेदी, तुमच्या पार्टीच्या साड्यांची खरेदी. हा म्हणजे ते कपड्याची काय, हा साड्यांची मेन खरेदी असते.
हा, ते काय आता चालायचं.
रेवदंड्याला काय आवडणार नाही, मग अलिबागमध्ये फायनल करू. हां हां मग आमची पार्टी पहिल्यांदा कॉल करेल. हां चालेल चालेल चालेल. एक जून, एक जूनला आमची पार्टी पुन्हा एकदा कॉल करेल. कसं काय? काय नाही हो, दळण बिळण दळायला आम्ही पाठवून देऊ तिला, त्यामुळे काय दळण दळून होईपर्यंत कॉलवरच बोलत बसेल. काय एवढं काय नाही. मी काय म्हणतो, जर एसी बंद करा की.
का काय वादळ बिदळ आलं की काय तिकडे?
लय गार वाटायला लागले. हा आता तीन चार दिवस आहे ना, काय कॉन्टॅक्ट काय होणार नाही बघा.
बरं बरं, पण जरा दोघांनाही विरह काय असतो ते कळेल,
प्रेम आणखीन घट्ट होईल हो, बाकी काय नाही. बरं मी काय म्हणतो, पुढं काय लिहूयात आता? मला असं वाटतं ना की आता यापुढे आपण नको लिहायला, इथवर लिहिलं तेवढं ठीक आहे. म्हणजे आता यापुढे त्यांचा प्रवास त्यांचा त्यांना करू द्यात ना. बरोबर. हम्म. म्हणजे ते हसतील, रडतील, रुसतील, समजून घेतील, वेळ पडल्यावर एकमेकांना समजवतील, पण सोबत जगणं शिकतील. आणि तशीच जर वेळ पडली ना तर आपण त्यांचे मित्र किंवा त्यांच्या घरातलं कोणतरी बनून त्यांना सतत मदत आणि मार्गदर्शन करूयात की. हां, पण त्यांचं त्यांना समजू द्यात. एकदम बरोबर बोललात. म्हणजे कसं आहे ना, लग्न जुळवणं हे आपलं काम आहे, पण निरंतर टिकवणं हे त्या त्या जोडप्याला जमलं पाहिजे.
हा, अर्थात.
कसं आहे, आणि आपल्याला खात्री आहे हो, हे लोक छान जुळवतील, खूप छान टिकवतील. यांच्या नात्याचा श्री गणेशा आपण करून दिला, हं? पण यांचा जोडपा लक्ष्मीनारायणाचा जोडा झाला पाहिजे हे त्यांच्यावर आहे. काय हा जमणार ना?
जमलंच पाहिजे. छान छान आहे.
मला माहिती आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला खूप सारे प्रश्न पडणार आहेत, पण जर प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये टाका, मी तुमची त्या प्रश्नांची देखील उत्तरं देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा समजला हे देखील सांगा. हे गिफ्ट होतं, हे कोणाचं होतं मी ते पण सांगते. हे जे व्हिडिओमध्ये आहेत ते अनिकेत भाऊजी आहेत, म्हणजे संकल्पचे मित्र अनिकेत खाडे. त्यांनी आम्हाला हे लग्नाच्या लग्न झाल्यानंतर आम्हाला हे गिफ्ट दिलेलं. हे संकल्पने सगळ्या डेट्स वगैरे लिहून ठेवलेलं आणि ते त्यां त्यांच्याकडे दिलेलं आणि हे अशा पद्धतीने त्यांनी प्रेझेंट केलेलं. तर ते आम्हाला हे खूप आवडलेलं. आमचं हे पहिलं गिफ्ट होतं लग्नाचं आणि इतकं गोड होतं, म्हणून म्हटलं की आपल्या यूट्यूब चॅनलवर हे टाकून ठेवूयात, म्हणजे हे कायमस्वरूपी व्यवस्थित राहील आणि सगळ्यांना बघायला देखील भेटेल. Thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you thank you. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा आहे. आमचे पाच वर्ष पूर्ण झालेत, तर आम्ही आता काहीतरी सेलिब्रेट करूच, तर तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. बाय बाय, छान काळजी घ्या. खूप छान छान मोमेंट मी असे तुमच्यासोबत शेअर करत राहील, तर चॅनलला कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, bye bye.